नमस्कार मित्रांनो, जर तुमचे पॅन कार्ड हरवले असेल तर तुम्हाला नवीन पॅन कार्ड कसे डाउनलोड करायचे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि येथे सर्च करायचे आहे इन्कम टॅक्स ई फिलिंग असे सर्च करायचे आहे आणि पहिल्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचे आहे. येथे क्लिक केल्यानंतर खाली यायचे आहे स्क्रोल करत आणि इथे चार नंबरला आपल्याला इन्स्टंट ई पॅन असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. आता मित्रांनो, तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल, तेथे तुम्हाला खाली स्क्रोल करायचे आहे आणि चेक स्टेटस डाउनलोड पॅन या पर्यायावर क्लिक करायचे आहे. कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचे आहे आपल्याला. आता मित्रांनो, येथे तुम्हाला तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे. मी एंटर करतो. आधार नंबर एंटर केल्यानंतर आपलं कंटिन्यू ह्या बटनावर क्लिक करायचे आहे. आता मित्रांनो, तुमच्या आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. मी एंटर करतो आणि ओ टी पी एंटर केल्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचे आहे. आता मित्रांनो, तुम्हाला हे पेज ओपन होईल. येथे तुम्हाला राईट स्वाईप करून डाउनलोड ई पॅन ह्या पर्यायावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, याला पासवर्ड असणार आहे, तर पासवर्ड ह्या खाली दिलेल्या फॉर्मॅटमध्ये असणार आहे. तुम्हाला तुमचा जन्मतारीख एंटर करायची आहे, डेट, महिना, इयर तिन्ही पण एंटर करायचे विदाऊट स्पेस देता. तर चला मित्रांनो, आपण पॅन कार्ड डाउनलोड करूया. डाउनलोड होत आहे मित्रांनो. आता मित्रांनो, तुम्हाला येथे पासवर्ड मागेल, तर तुम्ही पासवर्ड टाकून तुमचे पॅन कार्ड बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.